एका गावात एक मूर्ती बनवणारा माणूस राहत होता. तो नुकताच मूर्ती बनवायला शिकला होता. एकदा तो एकटाच जंगलातून चालला होता. चालत असताना त्याला एक मोठा दगड दिसला. तो थांबला. त्याने दगडाकडे पाहिला आणि विचार केला, या दगडापासून एक सुंदर मूर्ती बनवली तर? तो खूप उत्साही झाला. त्याने आपल्या पिशवीतून हातोडा आणि छन्नी काढली. तो दगडाजवळ बसला आणि त्याने मूर्ती बनवायला सुरुवात केली. दगडात त्याला आवाज आला, मला दुखतंय, मला त्रास होतोय. तो थक्क झाला. त्याला विश्वास बसत नव्हता की दगडातून आवाज येतोय. थोडं पुढे गेल्यावर त्याला अजून मोठा दगड दिसला. त्याने त्यालाही मूर्ती बनवण्याचा विचार केला. तो छन्नी आणि हातोडा घेऊन त्या दगडावर काम करू लागला. त्या दगडालाही त्रास होत होता, पण तो शांत राहिला. त्याने ती वेदना सहन केली. काही वेळाने त्याने त्या दगडापासून सुंदर मूर्ती तयार केली आणि मूर्ती बनल्यावर तो पुढे निघून गेला. तो गावात पोचला. तेथे त्याला समजले की गावात एक नवीन मंदिर तयार झालं आहे. त्यांना त्या मंदिरात देवाची मूर्ती हवी होती. तो म्हणाला, मी जंगलात एक सुंदर मूर्ती बनवली आहे, तुम्ही काही लोक घेऊन चला, आपण ती मूर्ती आणू आणि आपल्या मंदिरात स्थापित करू. गावकऱ्यांनी त्याचा सल्ला मानला. ते जंगलात गेले आणि मूर्ती घेऊन आले. मंदिरात ती मूर्ती बसवली. मंदिर तयार झाल्यावर एक गावकरी म्हणाला, मूर्ती बसली, पण नारळ फोडण्यासाठी एक मोठा दगड हवा आहे. तेव्हा त्या मूर्ती बनवणाऱ्याने सांगितलं, ज्या जंगलातून आपण मूर्ती आणली त्या मार्गाने थोडं पुढे जाऊया. तिथे पुढे गेलं तर आणखी एक मोठा दगड भेटेल. गावकऱ्यांनी म्हणले, ठीक आहे, चला. त्या गावकरी गेले आणि तो दगड आणला आणि मंदिरात नारळ फोडण्यासाठी ठेवला. थोड्या दिवसांनी ते मूर्ती आणि दगड एकमेकांशी बोलत होते. एक रात्र झाली आणि त्या रात्री दिवशी त्या दोघांचा संवाद चालू झाला. दगड म्हणाला, तू किती नशीबवान आहेस. लोक तुझी पूजा करतात, तुला सजवतात, तुला मान देतात आणि मी, लोक माझ्यावर नारळ फोडतात, मला वेदना होतात. ते ऐकून ती मूर्ती हसली आणि म्हणाली, जर त्या दिवशी तू छन्नी आणि हातोड्याची वेदना सहन केली असतीस तर तू आज माझ्या जागी असतास आणि मी तुझ्या जागी असतो. पण तू सहन केला नाहीस, म्हणून आज तुला ही वेदना सहन करावी लागते. मित्रांनो, ही गोष्ट आपल्याला खूप मोठा धडा देते. संघर्ष नसेल तर यश नाही. दगडावर वार होतो म्हणूनच तो सुंदर मूर्ती बनतो. वेदना सहन केली तरच आपण मजबूत बनतो. जीवनात अनेक अडचणी येतात, पण त्या अडचणीमुळेच आपण मोठे होतो. त्यामुळे संघर्ष टाळू नका. ही गोष्ट आपल्याला सांगते, संघर्षातूनच यश मिळतं. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, विसरू नका, जिंकायचं आणि थांबायचं नाही.